सोलापूर अवघ्या त्रेसष्ट दिवसातच मिळाला अल्पवयीन पीडितेला न्याय. वर्षाच्या अल्पवयीन मुलीचा विनयभंग करणाऱ्या आरोपी विरुद्ध गुन्हा दाखल झाल्यानंतर लगेचच फौजदार चावडी पोलिसांनी त्याला अटक केली. सात दिवसात न्यायालयात दोषारोपपत्र दाखल केले आणि अवघ्या त्रेसष्टाव्या दिवशी आरोपीला पाच वर्षाची सक्त मजुरीची शिक्षा लागली. ही जिल्ह्यातील पहिलीच केस होती ज्या खटल्याचा निकाल फिर्याद दाखल झाल्यापासून केवळ त्रेसष्ट दिवसात आरोपीला शिक्षा झाली होती. यात जिल्हा सरकारी वकील म्हणून ॲडव्होकेट संतोष नावकर यांनी काम पाहिले होते. तपास अधिकाऱ्यांची मेहनत आणि सरकारी वकिलांचा रास्त युक्तिवाद. फौजदार चावडी पोलीस ठाण्याच्या तत्कालीन पोलीस उपनिरीक्षक रहिसा शेख यांनी सात दिवसातच आरोपी विरुद्ध दोषारोपपत्र न्यायालयात दाखल केले होते. आरोपीला अटक करून घटनास्थळाचा पंचनामा, सीसीटीव्ही फुटेज, आरोपीचे कपडे, मोबाईल, तपासणीचा अहवाल, जप्त दुचाकी, पीडितेची साक्ष, इतर साक्षीदार असे भक्कम पुरावे न्यायालयासमोर ठेवण्यात आले. आरोपी विकृत मनोवृत्तीचा असून त्याला मोकाट सोडल्यास असेच गुन्हे करेल असा युक्तिवाद सरकारी वकिलांनी केला. त्यामुळे खटला संपेपर्यंत आरोपीला जामीन मिळाला नाही. सरकार पक्षाकडील पुराव्या आधारे आरोपीला कलम तीनशे चौपन्ननुसार एक वर्ष सक्त मजुरी, पोक्सो कलम सात अंतर्गत तीन वर्षे सक्त मजुरी व दोन हजारांचा दंड आणि पोक्सो कलम दहा नुसार पाच वर्षे सक्त मजुरी, तीन हजार रुपयांच्या दंडाची शिक्षा झाली. फिर्याद दिल्यापासून अवघ्या त्रेसष्ट दिवसात निकाल लागलेल्या या खटल्यात आरोपीचे वकील, पोलीस तपास अधिकारी यांनी मदत केली. गुन्ह्यातील भक्कम पुरावे व सरकार पक्षाचा युक्तिवाद ग्राह्य धरून न्यायालयाने आरोपीला पाच वर्षे सक्त मजुरीची शिक्षा ठोठावली. सर्वात जलद निकाल लागलेला खटला म्हणून याची नोंद झाली आहे.